नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित जीवन गाणे गातच राहावे ही कथा आज आपण ऐकत आहोत. रावजी पवारांचं कुटुंब विलासपूर गावातील सर्वसामान्य कुटुंबासारखंच. रावजी, त्यांच्या पत्नी जिजाबाई, मोठी मुलगी मंदा, दुसरी चंदा आणि धाकटा शुभम. रावजींना तशी पोटापुरती जमीन होती, परंतु ती सगळी कोरडवाहू. रावजींना कुटुंब चालवायचं म्हणजे धान्याची पोती भरून जोखड मानेवर घेऊन चाललेल्या बैलासारखी स्थिती झाली होती. त्यांची पत्नी जिजाबाईंची त्यांना मनापासून साथ होती. जिजाबाई ही गावातील काही किरकोळ कामे करीत असे. वाकळा शिवून देणे, पापडाची डाळ दळून देणे, लग्नसराईत जेवण कामात मदत करणे. तरी एवढ्या मोठ्या कुटुंबाचा डोलारा सांभाळणे, त्यातच मुलांची शिक्षण आणि घर प्रपंचाचा खर्च वाढत होता. ते सुजाण मंदानं जाणलं. आता तिनं 10वीची परीक्षा नुकतीच दिली होती. तरी पण ती घरी बसून राहत नव्हती. आईला घरकामात मदत करीत होतीच, परंतु आई जेव्हा घराबाहेर कामाला जाई तेव्हा त्या कामात सुट्टीच्या दिवशी ती मदत करू लागली. तिने कंबर कसली. इथून पुढे आईबाबांच्या कमाईवरती शिक्षण न घेता स्वकर्तृत्वावर शिक्षण घ्यायचं असं मंदाने ठरवलं. मंदा 10वीत फर्स्ट क्लासने पास झाली. तिने विलासपुरातील 11वीच्या वर्गात कला शाखेत रात्रशाळेत प्रवेश घेतला. रावजी पाटलांना संगत नडली. मित्रमंडळींनी त्यांना व्यसनाच्या खाईत लोटलं. दिवसभर ते कष्टाची कामे करीत होते अन रात्री घरी येताना दारू ढोसून यायचे. आपली पत्नी जिजाबाईस वाटेल तसे बोलायचे. नको त्यावेळी नको ते हट्ट करायचे.
जिजे जिजे, आत्ताच्या आत्ता मटण पाहिजे, नाहीतर चालती हो घरातून, चल.
जिजाबाई गयावया करायची.
अव एवढ्या रातचं मटण, आज सोमवार, महादेवाचा वार, मटणाचं नाव तरी घेते ती का?
ते काय बी मला सांगू नगस, मटण पाहिजे म्हणजे पाहिजे.
जिजाबाईंनी सोयाबीनची मस्त भाजी बनवून दिली, परंतु रावजींनी ताट उचलून दारूच्या धुंदीत फेकून दिलं.
मला फसवतेस?
असे म्हणून जिजाबाईंना लाथाबुक्क्या घालायला सुरुवात केली. परंतु मंदाने आपल्या बापास आवरले. रोजच्या रोज हा प्रकार रावजी करू लागले. नाधड कोणाला जेवणही जेवू देत नव्हते. म्हणून मंदाने आपल्या बापाची खोड मोडायची ठरवले. रविवारचा तो दिवस होता. संध्याकाळी 8 वाजता रावजी दारू ढोसून आले. जिजाबाईला अद्वा तद्वा बोलू लागले.
जिजे, आज काय बी करून मटण पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
आता काय करू या कर्माला, ना काम ना धाम, मटण कुठून आणू? ए भाजी भाकरी खाऊन गपगुमानी जा.
परंतु मदिरेच्या धुंदीत क्रोधानं रावजीला पुरेपूर घेरलं. जवळच पाटा पडला होता. तो उचलून रावजी जिजाबाईंच्या डोक्यात घालणार तोच मंदानं पाठ धरला. मंदाने आपल्या बापाला सुनावलं,
बाबा, तुम्ही आईचा काळ झालासा, तुम्हाला लाज वाटत नाही? ती तुम्हाला कमवून घालते, केलेली भाजी भाकर खा, नाहीतर खुशाल झोपा.
मंदाच्या लागट बोलण्याने रावजींचा पारा अधिकच चढला.
मंदे, अगं कुठून शिकलेस ग? पोरीनं मला बोलायचं.
रागाच्या भरात रावजी तसेच झोपून गेले. मंदाने असे 3-4 दिवस रावजींना जेवणच दिले नाही. किरकोळ कामे करून आपल्या रोजच्या गरजा भागवू लागले. परंतु घरच्या खाण्याला बाहेरची कशी सर येईल? त्यातच रावजी आजारी पडले. त्यांना जिजाबाईंनी लाजकाज हनुमंते डॉक्टरकडे नेले. डॉक्टरांनी रावजीला तपासले. रावजी, आता तुम्ही दारू सोडायला पाहिजे. लिव्हर खराब होत चाललाय तुमचा. अशीच दारू प्याल तर तुमचं काही खरं नाही. मंदाचं लागट बोलणं आणि हनुमंते डॉक्टरांचा सल्ला रावजींना पचनी पडला. त्यांनी त्याच दिवशी जिजाबाई आणि मंदापुढे दारू न पिण्याची शपथ घेतली. आपल्या पत्नीस विनाकारण छळल्याबद्दल रावजींना पश्चाताप होऊ लागला. एके दिवशी रात्रीच्या वेळी ते ढसाढसा रडू लागले. अक्षरशः रावजींच्या डोळ्यातून गंगा जमुना येऊ लागल्या.
अगं जिजे, मी चुकलो ग. तुला तुला इनाकारणी छळलं. आता आता मी कामावर जाईन, पैका रगड कमवीन, मग माझ्या मंदाचं लगीन थाटात करणार मी. चांगला नोकरीवाला नवरा करून देईन मंदाला.
मंदाने रावजीस सुनावले.
बाबा, तुम्ही अगोदर डोळे पुसा. माझ्या लग्नाला मी समर्थ आहे. मी शिकून सवरून मोठी होईन. माझ्या पसंतीचा वर मी करेन.
मंदे, अगं तू अगदी झकास बोललीस. तू एवढा पोरगा असतीस तर मी किती ग उड्या मारल्या असत्या. रावजींनी मंदाचे सांत्वन केले.
अव बघतायसा नव, लेकी किती सुख देते ती. सुना आल्या की पोरं बाय लेडी होत्या ती. आजच्या दुनियेत आई बाला म्हातारपणी लेकरा परास लेकीच चांगलं सांभाळत्या ते बघा.
जिजाबाईंनी उपदेशाचे डोस रावजींना दिले. बरं बाबांनू, तुम्ही म्हणतायसा ते खरं आहे, पर आपला शुभम तसा नाही निघायचा.
अव घव तवा पोळ्या, अजून शुभम शिकायचा सवरायचा आहे, पुढचं पुढं बघूया.
जिजाबाईंनी टोमणा मारला. मंदाने रात्रशाळा करून दिवसा ती शिलाई मशीनचा कोर्स शिकले. फॉल फिटिंग, लेडीज ब्लाऊज शिवणे यामध्ये चांगल्या प्रकारे ती महिलांना योग्य मोबदल्यात सेवा देऊ लागली. तिचा शिक्षणाचा खर्च भागवून ती घर खर्चाचंही मदत करू लागली. कॉलेजमध्ये सर्व प्राध्यापकांची ती लाडकी विद्यार्थिनी झाली. अभ्यासू वृत्ती, जिज्ञासा आणि अखंड मेहनतीस फळ आले. 11वी 12वीच्या वर्गातही ती पहिली आली. 12वीच्या बोर्डात मंदाने रात्रशाळेच्या मुलीत प्रथम क्रमांक मिळवला. मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते मंदाचा सत्कार करण्यात आला. मंदाच्या पुढील शिक्षणाचा खर्च सामाजिक संस्थांनी आणि काही डोनेटर्सनी केला. मंदा उच्च विद्याविभूषित MA B.Ed special इंग्रजी झाली. तिला हनुमंतराव आमटे उच्च माध्यमिक विद्यालयात प्राध्यापकाची नोकरी मिळाली. मंदा आता स्वतःच्या पायावर उभी राहिली. आई वडिलांना घर खर्चाला पैसे ती देत होतीच. चंदाच्या शिक्षणाचा खर्चही मंदानेच केला. भाऊ शुभमलाही ITI पर्यंतचे फिटरचे शिक्षण दिले. शुभम आता करता सवरता झाला होता. श्रोते हो, या कथेतील पहिला भाग आज इथेच संपन्न होत आहे. लवकरच आम्ही दुसरा भाग घेऊन येत आहोत. तोपर्यंत अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.